आपल्या बदलापूरच्या कालच्या घटनेतल्या ज्या सगळ्या महिला आहेत, ज्यांनी 13 तारखेपासून त्या सगळ्या घटनेचा पाठपुरावा केला, आपल्या संगीताताई, आपल्या मनसेचे शहर अध्यक्ष आणि सगळ्याच महिला सेनेची टीम इथे उपस्थित आहे. त्यांना सगळ्यांना तुमच्याशी बोलायचं आहे. ते 2 मिनिटं मी त्यांना कॉल हे करतो. संगीताताई, संगीताताई.
धन्यवाद साहेब.
बघा, फक्त आता एकच गोष्ट फक्त त्याच्यात बघा, ही तायडेसारखी लोक येतील आणि त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांना छळतील भेटून भेटून, कळलं का? आणि त्या मुलीला आयुष्यभराचा त्रास देतील ते. त्यांचं घर कळणार नाही, तिचं नाव कळणार नाही, याची जरा दक्षता घ्या.
नक्कीच साहेब.
त्या सगळ्या कळलं का?
नक्कीच साहेब.
हा, आणि पोलिसांशी बोलून घ्या आणि जास्तीत जास्त कोणी जाणार नाही त्यांच्या घरी, त्या लोकांना छळणार नाही, त्रास देणार नाही, त्या मुलीला कुठे त्रास होणार नाही, याची दक्षता घ्या. त्या त्या दोघींच्या समोर आयुष्य पडलेलं आहे, लक्षात ठेवा.
नक्कीच साहेब.
आज त्या दोन तीन हा लहान आहेत त्या मुली, त्याची दक्षता घ्या सगळ्यांनी. हा, म्हणजे त्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये ते काय बाकीचे कोणी राजकारण करतील, कोणी काय करतील मला माहित नाही, पण आपण ही गोष्ट आपल्याकडनं होता कामा नये आणि त्या घरच्यांना फक्त जरा आधार द्या, त्यांना समजावून सांगा आणि त्या मुलींना त्रास होणार नाही एवढं ते बघा.
नक्की साहेब, नक्की.
साहेब, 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 बदलापूरमधनं संगीताताईंना आणि आपल्या शहर अध्यक्षांना अनेक लोक फोन करतायत आणि त्यांना विचारतायत की साहेबांशी आम्हाला बोलायचं, साहेब कधी येणार आहेत बदलापूरला? तर आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं, तिथले स्थानिक जे बदलापूरकर आहेत त्यांचं असं मत आहे, साहेब कधी येणार बदलापूरला? तो जर आपण आल्याच्या नंतर, दौऱ्यावरनं आल्याच्या नंतर जर बदलापूरसाठी वेळ दिली तर मला वाटतं बदलापूरकरांना तुम्हाला साहेब भेटायचं आहे.
मला येऊन तिकडे भेटायचं आहे. मी आलो साधारणपणे मी 25 तारखेला मुंबईमध्ये पोहोचीन, कळलं का? मी आलो तर 26 तारखेला बदलापूरला येईल.
नक्की साहेब, धन्यवाद, धन्यवाद.
पण गोष्ट सांगतो की त्यांच्या घरी जाणार नाही, त्यांना भेटणार नाही, हे पण तुम्हाला सांगतोय.
नक्की साहेब.
कळलं का? मला त्या गोष्टीचा कुठेही त्या मुलीला त्रास होता कामा नये, घरच्याला त्रास होता कामा नये,
बस.
याची काळजी घ्या पाहिजे सर्वप्रथम. हा, धन्यवाद.
नक्की नक्की.
होय साहेब, धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कालपासून हा साहेबांचा 8वा किंवा 9वा कॉल आहे मला आणि सतत साहेब काय झालं, त्या मुलीची परिस्थिती कशी आहे, तुझ्या कुटुंबियांची परिस्थिती कशी आहे, बदलापूर शांत झालं का, असे अनेक प्रश्न साहेबांनी मला कालपासून विचारले. खरं तर या सगळ्या सगळ्या विषयाची सुरुवात आणि हा बदलापूर बंदची हाक, या सगळ्याच गोष्टी ज्या झाल्या, म्हणजे जर तुम्ही त्याचा क्रम पाहाल तर 13 तारखेला घटना घडली.
15 तारखेला त्याचं कुटुंब, त्या मुलाचं कुटुंब, त्यांचं हे पत्र आहे आमच्याकडे, आता नाव डिस्क्लोज करायचं नाही, पण त्यांनी राजसाहेबांच्या नावाने दिलेलं हे पत्र आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला कोणी मदत नाही करत आहे, सो कृपया राजसाहेबांनी आणि त्यांच्या टीमने आम्हाला मदत करावी. सो 15 तारखेला आमची संगीताताई तिथे गेली. 15 तारखेला ते संगीताताईकडे आले, आमच्या मनसेच्या कार्यालयात आले. 16 तारखेला दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत ही बाई, हा आमचा शहर अध्यक्ष, ही जी आमची सगळी टीम आहे ती तिथे रात्री 1 वाजेपर्यंत थांबली, भांडली आणि रात्री 1 वाजता त्या मुलीच्या बद्दलचा जो गुन्हा आहे तो नोंदवायची प्रक्रिया सुरू झाली. तिथेच ही बाई थांबली नाही. त्या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर तो अरेस्ट व्हावा, तो अरेस्ट झाल्याच्या नंतर बदलापूर बंदची हाक आहे ती संगीताताई आणि तिच्याबरोबर असलेल्या 10-12 महिला, इतर पक्षाच्या काही महिला होत्या, ह्या सगळ्यांनी मिळून ती बदलापूर बंदची हाक दिली होती. आणि मग त्याच्या पुढे जे काही झालं ते बदलापूरकर आणि आपण सगळ्यांनी पाहिलं. पण अशा अनेक घटना घडत असतात आणि त्या घटना दाबल्या जातात. त्यातली एक घटना अशी होती की 15 दिवसापूर्वी अशीच एक घटना, एका बलात्काराची घटना घडली आणि त्यावेळेला देखील संगीताताईंनी आवाज उठवला होता. आणि त्यावेळेला संगीताताईला तीच जी सिनियर PI आहे तिने सांगितलं की ताई थोडं सांभाळून घ्या, मी त्या विषयामध्ये लक्ष देते वगैरे असं करून तिने ते धातूर मातूर उत्तर दिली आणि त्याच्यामधला तो मुख्य आरोपी आहे त्यावेळेला पळून गेला ह्या सिनियर बाईमुळे आणि त्यातल्या एकाने आत्महत्या केली. स्टाफ नाही सांगितलं आणि त्या माणसाला पळवलं त्या बाईने. या प्रकरणात मात्र संगीताताईंनी आणि आमच्या टीमनी कुठल्याच प्रकारची दिरंगाई केली नाही, प्रकरण लावून धरलं. आणि म्हणून आज हे काय महाराष्ट्रासमोर हा प्रकरण आलंय ना, त्याचं एकमेव कारण संगीताताई आणि आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पूर्ण टीम आहे की ज्यांनी हे सगळं केलं. त्याच्यानंतर काल लोक त्या आंदोलनात उतरली, लोकांनी जो काही करायचं होतं, लोक भावनेतनं ज्या गोष्टी घडायच्या त्या घडल्या, पण गुन्हा नोंदवायची जी प्रक्रिया आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या या सर्व पदाधिकाऱ्यांमुळे झाली. त्या आई वडिलांच्या पाठी आमची मुलं खंबीर उभी राहिली आणि त्याच्यामुळेच त्यांनी ती डेअरिंग केली आणि आतापर्यंत ते पुढे चाललेले आहेत. येत्या 26 तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे बदलापुरात येणार आहेत आणि बदलापुरातल्या जनतेला भेटणार आहेत.
Raj Thackeray यांनी तुम्हाला हे पण सांगितलं की एकूणच या संदर्भात आपल्याला राजकारण करायचं नाही म्हणून.
नक्कीच सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे या संपूर्ण प्रकरणामध्ये मी स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत आम्ही कुठेही राजकारण केलं नाही. मी मनसेची पदाधिकारी आहे किंवा मी मनसेची शहर अध्यक्ष आहे, ते तो विषय मी घेतला नव्हता. समोरून जेव्हा पाहण्यात आले, मला एकच म्हणायचं की जर सर्व सर्व पक्षाची लोक जर शहरात काम करतायत, मोठे मोठे नेते बदलापूरसारख्या शहराला लाभलेले आहेत, आमदार खासदारांसारखी माणसं असताना सुद्धा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडे, मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडे त्या पालकांना यावं लागतं. यातच आमचा विजय, कारण त्यांना माहिती आहे की मनसेच हे काम करू शकतो.
एकूण पाहायचं तर मुख्यमंत्र्यांकडनं असेल किंवा मग इतर जे नेते आहेत त्यांच्याकडनं देखील बोललं जात आहे की एकूणच जो उद्रेक झाला तो कुठेतरी पॉलिटिकली मोटिवेटेड होता. नेमकी काय, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तिथे होता, नेमकं काय घडलं?
असं कुठेही झालं नाही.
तर विषय जेव्हा आमच्याकडे आला त्यावेळेला मी त्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि मग बदलापूर शहरातल्या ज्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, त्या माझ्या मोठ्या पक्षाच्या ज्या महिला आहेत, त्या महिलांनी त्या विषयामध्ये उतरायचं ठरवलं आणि तिथूनच ती खरी ठिणगी पडली आहे. त्याच्या आधी 15 दिवसापूर्वी जो प्रकार घडला होता त्याचा रोष कुठेतरी बदलापूर शहरामध्ये होता, त्याचा हा उद्रेक झाला.
तर या सगळ्या महिला आहेत, सोबतच संपूर्ण मनसेची कार्यकर्त्यांची टीम आहे जी आपल्याला या संदर्भात पाहायला मिळालेली होती. Raj Thackeray यांच्याकडनं देखील या संदर्भात ट्विट जे आहे ते आपल्याला होताना पाहायला मिळालेलं आहे की कोणाचं Raj Thackeray यांच्याकडनं या सगळ्या कार्यकर्त्यांशी देखील संवाद साधला गेला आहे. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह अभिषेक मुठाळ, ABP माझा, ठाणे.